तस भाई तुम्हाला ज का देऊ काय का ग मोबाईल मधलं तुझं नेट संपलं का माझे नेट पॅक काय तुमचं पोरांसारखं नाही लगेच संपायला अग या दीक्षाने माझं पोरग वाघ होत वाघ पण तुझ्या सोबत लग्न झाल्यापासून ती तुझ्या पुढे मांजर झालाय अहो त्या म्हशी पुढे वाघ आले असं कुणाला वाटेल का नाही सर तुझे म्हणलीस ग का टाऊ का की काय म्हशी तिला म्हणलंय मी तुझ्या मायला त्या ढेकात नेऊन टाकलं तर ओळखू येत नाही ढिकूळ आहे का तुझी माय आहे ती आणि मला माहीत म्हणतीस का सासू बाई खबरदार मी तुम्हाला सांगते टीव्ही या दिवस सांगते तुम्ही माझ्या मायचे नाव घ्यायचे नाही अगं एवढंच माहेरचा पुळ काय तर जाऊन खपकी तिकडे कशाला आली शिता माझ्या मुळावर मुताईला खपाय जवळ कुणाच आहे सगळ्या आख्या गावाला माहिती कुणाच्या मायावर चालीस गाय सटी तुझ्या बारावेची बुंदी खाल्ल्याशिवाय मी मरणार नाही

अरे लंटी जनावला तू कुठून आलास आणि इथं काय करायलास मी तुमचा बाबा जवळ येऊ का हितवर तर आलास आता काय येऊन माझ्या मांड्यावर बसतोस का म्हणे मी तुमच्या जवळ येऊ का अरे पण तू हैस कोण तुमच्या तोंडावर तुमच्याच माहेरचा दिसतंय नवा नवा मी यांच्या माहेरचा नाही राहून तर मला तुझ्याच माहेरचा दिसायलाय नवा नवा मी यांच्या माहेरचा बी नाही अरे रंडुका मग तू हैस अगळ मिटके मी ह्या दोघीला न्यायला न्यायलोय ह्या दो दोघीं पैकी एकाला न्यायला आलोय अरे बाबा आलं कुठून हाय फोन आला कुठून मी हाय ये मी स्वर्गातून आलोय ह्या दोघीं पैकी एकीला न्यायला अरे तुला तोंड बघा ते आरश्यात ए म्हटले समोर मोठ्या आवाजात बोलू नको नाही तर तुला हिताच भसन करून टाकेल

आताच मी एकवीस लाख रुपये खर्च करून आपलं अजून घरामध्ये आणली होती आणि आता ही जाणार घाटा जाहीला घेऊन ढकलाय ती तर गोटा झालाय ज्याला येऊन लोकांकडे न्यायचं होत ती चिट्टी हलवली मग काम डंगरेला एकदा घालते मग घेऊन जा अगं सट्टी वे मीच खालते गास, गास, मी की तुला घस घास घास ना आंघोळ आणि तस पण मी मरायला काय माझं दुखात खोपत नाही सकाळी तुझाच पोट दुखात होता तुझ जा की हा माझे पोट काय सकाळी दुखात नव्हता तुम्ही मला स्वयंपाक करायला आट होता म्हणून मी मा नाकी करीत होते अगं अगं भाऊ रंग असं तू पाप करून म्हाका र काम करून घेतीचा आग असं तुझ्या पापाचा घडा भरलाय ये या मा जाहिला घेऊन लवकर

काही भावरंगी आहे वाय आपशी काय नसतंय शरीरावर राजतय ज्या शरीर जास्त तंदुरुस्त असतंय का ती जास्त दिवस जगतय म्हणून मी ले तंदुरुस्त आहे बाबा मी खवा दवाखान्यात गेले नाही तुझाच नंबर हाय त्याला जावा नाही का इथून का भी टुकड़े टुकड़े नहीं होते हम दूसरे के टुकड़े करके लेके जाते अरे मला वाटते तो भाई मी सारखी आवला साहेब अर्जुन हिंदी बोला येत इंग्लिश मध्ये बोल अरे हिंदी की बात लावली ए उठके गग त्या दुगीच्या आधी तुलाच नील मी काय रे तुझे पेंड आहे का